पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव इथं 100 किलोवॅट क्षमतेचा सोलर प्लांट कार्यान्वित. माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या संकल्पनेतून पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव इथं 100 किलोवॅट क्षमतेचा सोलर प्लांट यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जळगाव भाग, स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय तसेच जिल्हा विशेष शाखा कार्यालय अशा विविध शाखा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात कार्यरत आहेत. सर्व शाखा पूर्णतः संगणकीकृत आहेत. या सर्व कार्यालयांमध्ये दरमहा अंदाजे 10,000 ते 11,000 युनिट्स वीज वापर होत असल्यानं वीज खर्च मोठ्या प्रमाणात होत होता. ही बाब लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी यांच्या पुढाकारातून पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या छतावर सुमारे 4000 ते 5000 स्क्वेअर फूट जागेमध्ये सनस्ट्रोट ग्रीन टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा 184 सोलर प्लेट असलेला 100 किलोवॅट क्षमतेचा सोलर प्लांट उभारण्यात आला. सदर सोलर प्लांटमुळे दररोज किमान 300 युनिट तर उन्हाळ्याच्या काळात 400 ते 450 युनिट वीज निर्मिती होणार आहे. यामुळे पोलीस अधीक्षक कार्यालयाचा वीज खर्च मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे. अतिरिक्त वीज निर्मितीही होणार आहे. या सोलर प्लांटचं उद्घाटन माननीय श्री रोहन घुगे, जिल्हाधिकारी जळगाव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय श्री अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय श्री अरुण आव्हाड, पोलीस उपअधीक्षक गृह जळगाव, माननीय श्री नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव उपविभाग, तसेच श्री राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आदी मान्यवर उपस्थित होते. ही सोलर ऊर्जा योजना पर्यावरणपूरक असून शासकीय कार्यालयांमध्ये नवीकरणीय ऊर्जेच्या वापराला चालना देणारी ठरणार आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव चोपडा.